नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदीचा अठरावा दिवस आहे आणि आज आपण डी ग्रुपची जी मेहंदी आहे ती शिकणार आहोत. तर या अगोदर आपण ए बी सी ह्या शिकल्या होत्या, ह्या फिलिंग होत्या, म्हणजे एखादी डिझाईन आपण तयार करणार, त्या डिझाईनमध्ये आपल्याला ए बी सीच्या ज्या डिझाईन आहेत त्या भरायच्या होत्या. आणि आता डी ग्रुपची जी मेहंदी आहे ना त्या फक्त डिझाईन आहेत. म्हणजे आपल्याला नेहमी प्रश्न पडतो ना की कोणती मेहंदी कुठे काढायची, आता इथे काय काढू, इथे काय काढू, इथे काय काढू, असं खूप जणांचे प्रश्न असतात, कळत नाही आहे. मग हे जे इथे काय काढू हा जो प्रश्न असतो ना त्याचं उत्तर या आपल्या डी ग्रुपच्या मेहंदीचं आहे. ह्या ज्या डी ग्रुपच्या मेहंद्या आहेत त्याने आपल्या मेहंदी काढत असतो पूर्ण जागेवरती आणि त्याच्यामध्ये आपण ए बी सीच्या डिझाईन भरत असतो किंवा आणखीन वेगळ्या डिझाईनसुद्धा आपण त्यामध्ये भरू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कारण की तुम्ही लाईक करता, कमेंट करताना त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि आपला जो व्हिडिओ तो पुढे जायला मदत होते. आणि जेवढा व्हिडिओ पुढे जाणार, जेवढे व्ह्यूज येणार, लाईक येणार, कमेंट येणार, तेवढं मला प्रोत्साहन मिळेल आणि मी आणखी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याचबरोबर काही मैत्रिणींनी मेंबरशिप घेतलेली आपल्या चॅनेलची, त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांचं नाव मला अजून कळालं नाही आहे, पण जर तुम्ही कमेंट केली तर तुमचा जो कमेंट आहे तो मला दिसेल मेंबरशिप घेतली म्हणून. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला पाहूया आता आपण काय करायचं आहे. आपण डी ग्रुपची मेहंदी काढणार आहोत. तर तुम्ही हे जे मी मेहंदी शिकवते ते एका वहीमध्ये व्यवस्थितपणे काढून घ्या. मी तुम्हाला एका पेपरमध्ये सर्वात शेवटी काढून दाखवणार आहे, कारण की ज्यांना जमतं डायरेक्ट काढायला ते हे पाहू शकतात, ज्यांना नाही जमत ते शेवटपर्यंत पहा. आणि जी मी पेन्सिलने लिहून दिलेली मेहंदी काढून दिलेली आहे ना डिझाईन, ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा. तर चला आता डी ग्रुपची आपण मेहंदी स्टार्ट करूया. सर्वात अगोदर मी तुम्हाला मोर शिकवते. हा मोर आपल्या डिझाईनमध्ये खूप महत्त्वाचा आहे. आता मोर कसा काढायचा पहा. मोर काढताना ह्या आपण दोन रेषा अशा ठेवूया, म्हणजे तुम्हाला मोर कळेल. हा एक डॉट आणि हा एक डॉट आपण दिलेला आहे. इथून चालू करायचा आहे. इथून असं गोल फिरून पाठी येऊन मग इथे असा हा आकार द्यायचा. आता हे आपण स्ट्रेट घेतलेलं आहे तिरकं, आणि हे पण आपण स्ट्रेट घेणार आहोत. इथून आपल्याला स्ट्रेट व्हायचं आहे, इकडून येऊन मग असा हा गोल आकार द्यायचा आहे आणि मग तो गोल आकार आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. म्हणजे आपला जो हा मोराचं पोट आहे ते पुढे असतं आणि त्याचं जे तोंड आहे त्याला इतकं अंतर आपल्याला पाहिजे. जर तुम्ही मोर असा काढला आणि तिथे समोरच ह्या एकाच रेषामध्ये जर पोट आणि चेहरा एकाच चित्र जर काढला ना तर ते बरोबर नसणार आहे. त्याच्यामुळे काढताना पोट पुढे आणि चेहरा जो आहे तो पाठीमागे ठेवा.
आता इथे आपण पहा, इथे आपल्याला गोल आकार त्याला घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे. इथे पूर्ण आपण गोल इथपर्यंत घेतला आहे. त्याचबरोबर ही खालची बाजूसुद्धा आपण काढताना सरळ नाही काढायचे, गोल आकार घेऊनच काढायचे. आणि इथं आपला हा, आणि पहा इथे खाली गोल आहे आणि मग त्यानंतर हे आपण जॉईन करायचं आहे. आता जशी डिझाईन असणार तसं तुम्हाला त्याला चेंज करायचे आहे. इथे पहा असा आकार आहे, असा इथे जो आकार आहे तो ही रेष तर अशी आहे, पण हा इथे गोल झाला आहे, ही सरळ रेष अशी तिरकी, आणि इथे हा गोल झाला आहे. आणि इथे काय केलं आपण, इथे हा असा सीचा आकार आला, गोल आकार इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण हे ह्या बाजूला चेहरा केलेला आहे, ह्या बाजूला सुद्धा आपण चेहरा करायचा आहे त्याचा. फक्त ही जी बा जागा आहे ना, ही जी पोटाचा आकार तो मोठा काढा, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन भरायला लागतात, त्याच्यामुळे ते मोठं पाहिजे तिथे पोट आपल्याला. अशा पद्धतीने काढा तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही आता हे खालच्या दिशेने पण काढा असं प्रत्येक. आता हे मी खाली काढले, तुम्ही वरच्या दिशेने काढलेले, खाली काढलेले, तर ह्या साईडला तोंड करून तुम्ही काढा. आता इथे आपण हे काढलेलं आहे. आता प्रत्येक जागेवर आपल्याला इथे खाली हे काढावंच लागेल असं नाही, खाली काहीतरी डिझाय डिझाईन असणार. मग काय करायचं आपल्याला, आता समजा इथे खाली एक डिझाईन आहे, आपण एक रेष मारली इथे, तर खाली रेषच असेल असं नाही आहे, काय पण असू शकतं. मग काय करायचं आहे, आता इथे रेष असणार, आता ही डिझाईन आपल्याला काढायची. आता कशी काढायची, आता ती सरळच काढायची असते की ह्या दिशेला काढायची आपल्याला माहिती नाही, म्हणून प्रॅक्टिस करताना तुम्हाला प्रॅक्टिस तशीच करायची आहे की आता इथून समजा ही डिझाईन आपण घेतली, आता इथे बघा, मग इथे हा भाग येणार नाही आहे. जेव्हा आपण मेहंदी काढणार तेव्हा आपल्या खाली इथे जी आहे ना ही डिझाईन, याच्या खाली का कोणती तरी वेगळी डिझाईन असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की हे पूर्णच्या पूर्णच इथे तुम्हाला बसवायचं नाही अशा पद्धतीने नाही, तुम्हाला हा भाग आपला इथे झाकल्या गेलेला आहे, अशा पद्धतीने इथून आणि इथूनच तुम्हाला हे स्टार्ट करायचं आहे. आणखीन एक डिझाईन असते, तर ती डिझाईन पहा अशी आहे.
ही अशी एक असते, याच्या आतमध्ये आपल्याला वेगळी डिझाईन काढायची असते. आता समजा ती डिझाईन आपण इथे काढणार आहोत या बाजूला, मग हे इथे असं असणार आहे आणि हे जे आहे ना हे आता आपलं ह्या साईडला लागू होणार आहे. आता बाकीचे डिझाईन पाहूया आपण. तुम्हाला मोर कळाला की तुम्हाला हे किती अंतर इथे ठेवायचं आहे तेव्हा आपला मोर होतो. तर मोराचं तोंड पण एकदा तुम्हाला मी इथे दाखवते, पण मोराचा चेहरा पण आपल्याला आला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, इथपर्यंत असं यायचं आहे आणि इथपर्यंत आपण आलो ना, इथे आपण काय करतो, डायरेक्ट गोल करतो, बरोबर आहे. तर ते गोल न करता ही जी बाजू आहे ही इथे आपल्याला एक अशा पद्धतीने करायचं आहे. मग हा आपला चेहरा झाला मोराचा आणि त्यानंतर तुम्ही हे इथे आणून असं करू शकता. त्याबरोबर हे इथे असं तुम्ही हे करू शकता. तर जेव्हा तुम्ही ही प्रॅक्टिस झाली की मग त्याला असा तुम्ही असा चेहरा तुम्ही त्याला ॲड करा असा गोल करून, आणि मग इथे तुम्ही त्याला अशी एक चोच आणि एक इथे असा डोळा ठेवा. ठीक आहे. त्यानंतर आता बाकीच्या डिझाईन पाहूया. आणखीन एक डिझाईन आपली अशी असते, ही डिझाईन असते. आता ही डिझाईन काढल्यावर काय करायचं, याच्या आतमध्ये पण आपण डिझाईन काढायची अशी, याच्या बाहेर पण आपण डिझाईन काढायचे, बॉर्डर काढायचे, लांब काढा, त्याच्या जवळ काढा. मग जे कसं लांब काढलं तेवढं अंतर असेल तर आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अशा ह्या डिझाईन भरू शकतो. आणि जर याच्यावरती तुम्हाला डिझाईन काढणार असेल तर त्याला बॉर्डर लागणार, त्याच्यामुळे बॉर्डर काढताना काय करा, जास्त गॅप नका ठेवा. बॉर्डर जर तुम्ही काढणार असाल ना तर जास्त गॅप नाही ठेवायचा, एवढा तरी गॅप पाहिजे, जेणेकरून दुसरी जी डिझाईन आहे ना ते त्याच्यावरती छान वाटेल. जास्त गॅप ठेवला तर तुम्हाला त्याच्यावरती त्याच्या आतमध्ये काहीतरी एखादी डिझाईन भरून तो गॅप तुम्हाला असं व्यवस्थित छान करावा लागेल. तर ही अशी ही डिझाईन आहे, ह्या डिझाईनची प्रॅक्टिस करा. ही डिझाईन आहे त्यामध्ये तुम्हाला हे असं काढावं लागतात, याला लागून आणखीन एक काढायचा, अशी प्रॅक्टिस करा तुम्ही. काही समान काढा तर काही काय करा छोटे छोटे होतात असे काढा.
म्हणजे समान जे आहेत ना त्याची पण प्रॅक्टिस करा आणि छोटे छोटे होतात त्याची पण प्रॅक्टिस करा, वेगवेगळी प्रॅक्टिस करा, ते आपल्याला लागणार आहे. त्यानंतर काही प्रॅक्टिस अशी करा तुम्ही की समजा इथे आता एखादी डिझाईन आहे, इथे डिझाईन आहे काहीतरी आणि मग आता याच्यावरती आपल्याला इथं जागा रिकामी आहे आणि आपल्याला ती डागा जागा भरायची. मग काय करायचं आहे, इथून आपण जो हे शिकलो होत ना, हे हेच इतकाच भाग आपल्याला काढायचा आहे त्या डिझाईनमध्ये, इतकाच भाग आपल्याला काढायचा आहे. मग हे असं घ्यायचं आणि इथे हे अर्धीच आपल्याला डिझाईन पाहिजे, ही पण तुम्ही प्रॅक्टिस करा. आणखीन एक आहे, ही अशी एक डिझाईन असते जी आपल्याला भरावं लागेल. आता इथे आपण काढताना हे आपण एकदम पूर्ण केलं होतं, इथे नाही, इथे बघा इथे स्टॉप आहे, इथे स्टॉप आहे, असं आपण केलेलं आहे. याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला काही वेळा डिझाईन भरावे लागतात, तर ही सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. मी तुम्हाला पेपरवरती सुद्धा पेन्सिलने किंवा पेनाने काढून दाखवते. तर आता आपण पाहूया की आपल्याला कसली प्रॅक्टिस करायची आहे. तर पहा इथे मी तुम्हाला काही डिझाईन देते. आपण मोर काढायचा आहे. मोर काढताना मी सांगितल्या पद्धतीने काढा तुम्ही, असा एक चौकोन किंवा अशा दोन रेषा मारा आणि त्यानंतर अशा पद्धतीने मोर काढायचा आहे की हा ही जी रेष आहे ह्या रेषेपर्यंत हा हा आपला इथं मोराचा पोट आलेला आहे आणि इतकं अंतर पाहिजे जो चेहरा आपण काढणार मोराचा त्याच्यामध्ये. मग ते आपण सरळ काढताना पण तसंच, आणि जर आपला मोर असा खाली आपल्याला झोपलेल्या याच्यात काढायचा आहे तेव्हा पण हे अंतर एवढंच पाहिजे, एवढा गॅप पाहिजे. आणि हे आपण काढताना हे असं काढायचं आहे आणि इथे जॉईन करायचं आहे. आता इथे आपण अशा पद्धतीने हा जो खालचा पोर्शन तो काढलेला आहे. दुसरं आपण काय करू शकतो, हे असं काढून आता इथे आपण गोल काढलेला, हा जो भाग गोल आहे, मग आपण हा जो भाग आहे ना हा असा तिरका काढू शकतो, म्हणजे हा असा गोल आणि हा असा स्ट्रेट होईल. त्यानंतर काय करायचं आहे, हे असं काढायचं आहे. हा पूर्ण जो भाग आहे ना तो पूर्ण भाग गोल काढायचा आहे हा असा. तर तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची आहे. आता ह्या बाजूला तुम्ही काढलात ना मग तुम्ही इथे सुद्धा हे काढू शकता.
आता हे तुम्ही असं झोपलेल्या याच्यात काढू शकता, इथे तुम्ही इथे चोचसुद्धा काढू शकता आणि इथे असा डोळा काढू शकता. मोर काढताना आणखीन एक गोष्ट आहे, हे इथे असं करा. आता इथे तुम्हाला तोंड काढायचं आहे मोराचं, मग हा भाग असा मोठा गोल करा आणि त्यानंतर इथे तुम्ही हे आता पहा इथे आपण हा मोराचं तोंड काढलेलं आहे. आता इथे आपण काय केलेलं आहे, हा भाग आपण बरोबर घेतला आहे, एवढा आपण गॅप पण ठेवला आहे, पण चुकी काय केली की आपण हे जो भाग काढला हा रॉंग आहे. मोरात मोर काढताना काय करायचं आहे, असं करायचं आहे आणि हा भाग आपला इथे येणार आहे. अगोदर आपण येस शिकलो होतो, तर आपण येसची ही प्रॅक्टिस केलेली आहे. आपण असे येस आपण काढलेले, त्याच्यावरती आपण गिरवले, अगदी हे तसंच आहे. अशा पद्धतीने आपण हा येस काढतो. तर आपला हा जो भाग आहे ना हा इतका खाली नाही पाहिजे, आपल्याला इथपर्यंतच हा भाग ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, आपण इथून असं हे असं गोल असं करू शकतो. आणि मग ही जी भाग आहे ना हा हा आपल्याला छोटासा भाग करायचा आहे. तर पहा हे असं करायचं आहे आणि मग इथून आपल्याला हे इथून असं करायचं आहे आणि हा इथे जॉईन करून मग हे आपण असं करू शकतो. म्हणजे हा जो मानेकडचा भाग आहे हा आपल्याला जास्त मोठा नाही ठेवायचा, जसा इथे जास्त मोठा आहे असा नाही, जरासा तो सेपसारखा आला पाहिजे. आणि इथे दाखवल्याप्रमाणे जर हा भाग तुम्ही जास्त आतमध्ये घेतला तर मग हा जो तुमचा मोराचा पॉईंट आहे हा आपल्याला बरोबर दिसणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने इथपर्यंतच आपल्याला हे न्यायचं आहे, इतकंच न्यायचं आहे, इतकाच भाग, इतका भाग नेला की मग इथे आपण हा असा राऊंड करायचा आहे आणि मग हा भाग इथून असा घ्यायचा आणि इथे कमी कमी होत जाऊन इथे हे जॉईन करायचं आहे. म्हणजे हा तुमचा हा मोर तयार होईल. इथे आपण वेगळं डिझाईन भरणार आहोत, ते आपण नंतर शिकू. आता हे झालं. आता आणखीन एक आपलं काम आहे, आपल्याला ना आपण पानं शिकलेलो आहोत ना, अगदी तसंच असतं. हे असं करायचं आहे आणि हे असं पुन्हा याच्यामध्ये आपल्याला आणखीन अशाच पद्धतीने करायचं. जितकं तुम्हाला जमेल त्या पद्धत तुम्ही प्रॅक्टिस करा. आता आतमध्ये केलात ना तर बाहेरच्या बाजूने सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने हे करा. इथे पहा, इथे वळण आलं पाहिजे जरा, या दोन्ही बाजूला आपण वळण देत आहोत ते सुद्धा द्या. त्यानंतर हे असं करायचं आहे, मग त्यालाच लागून आणखीन असं करायचं आहे. आता हे असे सेम केलेत ना, मग काही काही काय करायचे आहेत, असे छोटे छोटे होताना असं आपल्याला दाखवायचं आहे. आता ही बाजू काय इथे काहीतरी डिझाईन असणार ना, मग त्यानुसारच आपण हे खाली खाली जाणार आहोत. त्याच्यामुळे खाली तुम्हाला असं गोल वगैरे काहीच करायचं नाही, ते हळूहळू हळू आपण असं हे करत खाली खाली छोटं छोटं होणार, जशी डिझाईन असणार ना त्या पद्धतीने असणार आहे. त्यानंतर आणखी इथे हा हार्ट शेप आपल्याला करायचा आहे. हार्ट शेप करताना इथे आपल्याला हार्ट शेपची ही डिझाईन आली पाहिजे.
अशा पद्धतीने काही वेळा आपल्याला याच्यामध्ये सुद्धा बॉर्डर अशी द्यावं लागते याच्यामध्ये डिझाईन काढण्यासाठी, तर तुम्ही याची पण प्रॅक्टिस करा. त्याबरोबर पानाची आपली प्रॅक्टिस झाली, हार्ट शेपची आपली झाले. आता काही डिझाईन अशा असतील जसं की हे इतकाच भाग आपल्याला काढावा लागणार आहे, हाच खालचा भाग नाही काढावा लागणार आहे. आता अशी एक रेष आहे आणि ह्या रेषमध्ये आपल्याला हाच भाग काढायचा आहे, पण हा भाग आपला मोठा पाहिजे आणि हा भाग खाली पाहिजे, छोटा पाहिजे. म्हणून हे असं करायचं आणि मग याला असं नेऊन मग इथे आपण हे करू शकतो. म्हणजे बघा ही डिझाईन आपण एक अशी डिझाईन खालच्या साईडला आहे ना, पण हे पहा हे बरोबर आपलं व्यवस्थित इतकं अंतर आहेच जसं मी तुम्हाला सांगितलं, मग ती तुमची डिझाईन तुमची ही छान दिसणार. त्याच्यामुळे हे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आणखीन इथे एक आहे असा एक काढायचा आहे आणि तुम्हाला आता एखादी डिझाईन आहे आणि त्याला मग तुम्हाला हे एवढा भाग तुम्हाला इथे जागा रिकामी आहे, मग त्या जागेमध्ये तुम्हाला हा भाग ॲड करायचा आहे, तर ते दिसताना छान दिसेल. याच्यामध्ये वेगळी डिझाईन आपण टाकू शकतो, एची बीची, मी तुम्हाला नंतर ते समजावून सांगेल. आणखीन आपण शिकलो होतो ही डिझाईन असं घरासारखी डिझाईन होती ती, हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. याची प्रॅक्टिस करा, हे खूप छान वाटतं जेव्हा आपण मेहंदीमध्ये काढतो ना, अशा पद्धतीने काढा. काढताना प्रॅक्टिस काय करायची आहे, याचं घरासारखं काढलं, मग इथे ना इथे जर तुम्हाला मेहंदीने डिझाईन भरायची असेल तर इथे मोठं अंतर ठेवा, पण जर तुम्हाला मेहंदीने डिझाईन भरायची नसेल तर मग बॉर्डर द्या त्याला, छोटंसं अंतर ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही याची प्रॅक्टिस करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला, वाईट वाटला, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला नेक्स्ट जो व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर घेऊन येईल. धन्यवाद.